नमस्कार, आपण पाहत आहात ALAMGIR NEWS LIVE 24.
Chichondi Patil sarpanch Sharad Pawar यांच्यावर अन्यायकारक कारवाई, जिल्हाबंदी मागे घ्यावी व जिल्ह्यात ओला दुष्काळ जाहीर करा, महाविकास आघाडीची मागणी. राजकीय दबावामुळे बोगस कारवायाचा आरोप. खासदार निलेश लंके यांचे अप्पर जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन. अहिल्यानगर चिचोंडी पाटील ग्रामपंचायतीचे सरपंच शरद खंडेराव पवार यांच्यावर झालेली जिल्हाबंदीची कारवाई मागे घ्यावी व जिल्ह्यात ओला दुष्काळ जाहीर करण्याची मागणी महाविकास आघाडीच्या वतीने करण्यात आली आहे. बुधवारी दिनांक 24 सप्टेंबर खासदार निलेश लंके यांच्या नेतृत्वाखाली महाविकास आघाडीच्या शिष्टमंडळाने अप्पर जिल्हाधिकारी शैलेश हिंगे यांची भेट घेऊन निवेदन दिले. याप्रसंगी शिवसेना जिल्हा प्रमुख शशिकांत गाडे, युवासेनेचे विक्रम राठोड, जिल्हा परिषद उपाध्यक्ष प्रताप पाटील शेळके, सदस्य बाळासाहेब हराळ, संपतराव म्हस्के, सभापती प्रवीण कोकाटे, बाबासाहेब युंजाळ, तालुका प्रमुख राजेंद्र भगत, डॉक्टर मारुती ससे, आबासाहेब कोकाटे, अत्तार खान, मतीन सय्यद आदींसह महाविकास आघाडीचे नेते, पदाधिकारी, कार्यकर्ते व चिचोंडी पाटील ग्रामस्थ आणि महिला मोठ्या संख्येने उपस्थित होत्या. या निवेदनाद्वारे सदर कारवाई राजकीय दबावाखाली होत असल्याचा गंभीर आरोप करण्यात आला. 22 ऑगस्ट 2025 रोजी सरपंच शरद पवार यांना अतिक्रमण व बोगस अर्जांच्या आधारे अपात्र ठरविण्यात आले. गटविकास अधिकारी यांच्या अहवालात न जागेची अतिक्रमण नोटीस, न हद्द निश्चिती, न कोणतेही ठोस पुरावे होते, तरी सरपंचांवर कारवाई झाल्याचा आरोप महाविकास आघाडीने केला आहे. त्यानंतर 19 सप्टेंबर 2025 रोजी पोलीस उपविभागीय अधिकारी, नगर ग्रामीण उपविभाग, अहिल्यानगर यांच्याकडून पवार यांना जिल्हा बंदीची नोटीस देण्यात आली. 24 सप्टेंबर 2025 रोजी या संदर्भात सुनावणी निश्चित करण्यात आली होती. दिलेल्या निवेदनात म्हटले की शरद पवार यांनी मागील 10 वर्षात ग्रामपंचायत सदस्य, उपसरपंच, सरपंच पदावर कार्य केले असून समाजकारणात भरीव योगदान दिले आहे. त्यांनी बाजार समिती, पंचायत समिती निवडणुका लढवून शेतकऱ्यांचे, सर्वसामान्यांचे प्रश्न आंदोलनातून शासन दरबारी मांडले. त्यांच्या वाढत्या प्रभावाला घाबरून विरोधकांनी राजकीय दबाव टाकून अधिकारीमार्फत ही बोगस कारवाई घडवून आणली आहे. सत्ताधारी व प्रशासन खऱ्या शेतकरी समस्यांकडे, अतिवृष्टी, आत्महत्या, शेतीचे नुकसान यांकडे दुर्लक्ष करून महाविकास आघाडीच्या कार्यकर्त्यांचा आवाज दाबण्याचा प्रयत्न करत असल्याचा आरोप करण्यात आला. त्यामुळे सदर दोन्ही कारवाया त्वरित मागे घ्याव्यात, तसेच महाविकास आघाडीच्या कार्यकर्त्यांवर दाखल होणारे बोगस गुन्हे व कारवाया थांबविण्याची मागणी करण्यात आली आहे. तसेच अहिल्यानगर जिल्ह्यात 7 ते 8 दिवसापासून सर्वत्र मुसळधार पावसाने जोर धरला आहे. यामध्ये विशेषतः नगर, पारनेर, कर्जत, जामखेड, शेवगाव, पाथर्डी आदी तालुक्यांमध्ये मुसळधार व सततधार पावसामुळे अतिवृष्टीची परिस्थिती निर्माण झाली आहे. या मुसळधार पावसामुळे शेतकऱ्यांच्या पिकांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. अनेक प्रकल्प व धरणांमधून पाण्याचा विसर्ग सुरू असल्याने नदी नाल्यांच्या काठावरील शेतीला अक्षरशः तलावाचे स्वरूप निर्माण झाले आहेत. शेतकऱ्यांच्या शेतात 2 ते 3 फूट उंचीपर्यंत पाणी साचले असून पीक पूर्णतः पाण्याखाली गेले आहे. ओढे नाळे भरून वाहत असून वाड्या वस्तींना जोडणारी छोटं मोठी पूल वाहून गेले आहेत.
जनावरांच्या चाऱ्याची तीव्र टंचाई निर्माण झाली आहे. दळणवळणाचा प्रश्न बिकट बनला आहे. या परिस्थितीमध्ये जिल्ह्यातील शेतकरी, शेतमजूर व ग्रामस्थ हतबल झाले असून उपजीविकेवर गंभीर परिणाम झाला आहे. त्यामुळे दुष्काळ जाहीर करून नुकसानग्रस्त शेतकरी व ग्रामस्थांना तातडीने मदत देण्याची मागणी महाविकास आघाडीच्या वतीने करण्यात आली आहे.
दोन तीन महत्त्वाचे मुद्दे घेऊन आम्ही महाविकास आघाडीच्या वतीने सर्वच नेते मंडळी या ठिकाणी उपस्थित आहेत. म्हणजे काँग्रेसचे असो, शिवसेनेचे असो, राष्ट्रवादीचे असो, इतर आमचे काही सहकारी मित्र या ठिकाणी उपस्थित आहेत. त्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचं कारण आहे की तुम्ही पाहिलं तर राज्यामध्ये अतिशय जास्त पावसामुळे, अतिवृष्टीमुळे, ढगफुटीमुळे शेतकरी उद्ध्वस्त झालेला आहे. त्यामध्ये प्रामुख्याने माझा शेवगाव, पाथर्डी, कर्जत, जामखेड आणि नगर तालुका आणि पारनेर तालुक्यातील काही गावं. त्यामुळे अतिशय जास्त पावसामुळे शेतकऱ्यांचं पूर्णपणे नुकसान झालेलं आहे. जमिनी राहिलेल्या आहे, लोकांचे घरं वाहून गेले, लोकांचे दुकानं वाहून गेले, लोकांचं त्या ठिकाणी काही ठिकाणी तर मंदिरंसुद्धा पडलेले आहेत. अशा परिस्थितीमध्ये आम्ही कलेक्टर साहेबांद्वारे सरकारला ही मागणी केली की ओला दुष्काळ जाहीर करा, ओला दुष्काळ जाहीर करा, ही आमची प्रामुख्याने पहिली मागणी आहे. त्याबरोबरीने दुसरी मागणी आमची एक आहे की आमच्या नगर शहराच्या लगत मौजे नागरदेवळे हद्दीत असलेल्या कापूरवाडी तलावाच्या त्या ठिकाणी तलाव पूर्णपणे भरलेला आहे. सांडीतून पाणी जर नाही आलं तर निश्चित तलाव फुटण्याची शक्यता आहे. त्याबाबतच्या काही आमची एक मागणी होती, कारण आर्मीच्या अखत्यारीतला तो विषय असल्यामुळे मी मधल्या काळात कमांडंट साहेबांना पण भेटलो. आज कलेक्टर साहेबांना भेटून सुद्धा त्यांना सांगितलं की आपण आपल्याद्वारे सुद्धा आर्मीच्या ऑफिसरांना सूचना करा की त्या तलावाची दुरुस्ती झाली पाहिजे. त्यामध्ये अतिशय मोठ्या प्रमाणात बाबळी असो, झाडं उगलेले ते काढून बाजूनी पाणी काढून देणे गरजेचं आहे. ही एक मागणी होती. आणि दुसरी मागणी एक सामाजिक काम करणारे आमचे चिचोंडी पाटील गावचे सरपंच आमचे शरद पवार आणि त्याचबरोबरीने आमच्या श्रीगोंदा तालुक्यातील उक्कडगाव या ठिकाणी काम करणारे आमच्या एक भगिनी, त्यांच्या चुकीच्या पद्धतीने कुणीतरी एक तक्रारदाराने एक अर्ज केले की आमच्या चिचोंडी पाटील सरपंचाबाबत एक अर्ज केला की यांचं अतिक्रमण आहे. त्याबाबत पंचायत समितीने चौकशी केली. पंचायत समितीच्या चौकशीमध्ये त्यांनी एक असा अहवाल तयार केला की अतिक्रमण आहे, पण अतिक्रमण कोणाचं हे सिद्ध होत नाही, अतिक्रमण कोणाचं हे सिद्ध होत नाही. पण तो कुठलाही संदर्भ न घेता ती केस कलेक्टर साहेबांच्या दालनात सुनावणी झाली आणि त्या सुनावणीनंतर कलेक्टर साहेबांनी निकाल दिला की त्या सरपंचाला अपात्र केलं, अपात्र केलं. दुसरं आमच्या त्या ठिकाणी उक्कडगावमध्ये सुद्धा ग्रामसेवकाने अपहार केला. आमच्या त्या सरपंचताईंनी त्या अपहार करणाऱ्या ग्रामसेवकाच्या डॉक्युमेंटली माहिती काढली आणि BDOकडे तक्रार केली, जिल्हा परिषदमध्ये तक्रार केली का अपहार करणाऱ्या ग्रामसेवकावर कारवाई करा. तर त्याच्यावर कारवाई न करता त्या सरपंचाला, त्या सरपंचाला सुद्धा अपात्र केलं. म्हणजे हा जे चुकीच्या पद्धतीने आमच्या ह्या लोकांवर कारवाई केली जाते, त्याबाबत आज आम्ही कलेक्टर साहेबांना भेटायला आलो. त्या गोष्टीचा संदर्भ धरून एक सामाजिक काम करत असताना काही आंदोलनामध्ये आपण सहभागी होतो, काही अनेक चळवळीमध्ये सर्वसामान्य लोकांना न्याय देत असताना आपण सहभागी होत असतो. त्या केसेसचा संदर्भ धरून आमच्या ह्या अतिशय काम चांगलं करणाऱ्या कर्तृत्ववान सरपंचांवर काल परवा त्या ठिकाणी हद्दपारीचा प्रस्ताव तयार केला. त्याबाबत आज प्रांतांच्या समोर सुनावणीसुद्धा होणार आहे. हे जे चुकीच्या पद्धतीने कारभार चालू आहे, हे कुठंतरी थांबला पाहिजे. त्याबाबत आम्ही संबंधित कलेक्टर साहेबांना या ठिकाणी भेटलो आणि आम्ही निवेदनाद्वारे आम्ही सगळ्या त्या ठिकाणी पत्रव्यवहार केलेला आहे. कुठलं अतिक्रमण नाही, कुठलं काहीच नाही, तरी पण कारवाई होती. याचा अर्थ काय? याचा अर्थ काय? आमचा अधिकाऱ्यांना वर दोष नाही, पण अधिकाऱ्यांना आमची एकच विनंती आहे, कुठली पण एखादी अशी जी घटना तुमच्यासमोर येते त्यावेळेस ती पाहिली पाहिजे, त्यावर व्यवस्थितपणे अभ्यास करूनच निकाल दिला पाहिजे. मग तो आमच्या पक्षाचा कार्यकर्ता असो किंवा विरोधी पक्षाचा असो, पण जी सत्यता आहे ती सत्यता टिकली पाहिजे, ही आमची महत्त्वाची भूमिका आहे. जर एक चांगलं काम करणाऱ्या कार्यकर्त्याला जर अशा पद्धतीने प्रशासनाचं हत्यार म्हणून वापरून जर त्याला अडचणीत आणलं जात असेल, तर त्यावेळेस आम्ही या महाविकास आघाडीच्या माध्यमातून सगळे एकजुटीने येणाऱ्या कालखंडामध्ये या सगळ्या गोष्टी फेस आउट करणार आहे.
खरंच जर एखादा व्यक्ती या नगर तालुक्यात त्याच्या गावातील प्रत्येक नागरिकाला न्याय देण्यासाठी जर लढत असेल, तर ते आमचे मित्र आणि महाविकास आघाडीचे नेते चिचोंडी पाटीलचे सरपंच शरद पवार आहेत. मागच्या आपण कितीतरी वर्षांपासून पाहतो की हा व्यक्ती तळमळीने प्रत्येकाचे प्रश्न मार्गी लावण्यासाठी या ठिकाणी प्रशासनाला अंगावर घेत असतो, प्रशासनाशी झगडत असतो. वेळ प्रसंगी एका गोरगरीब माऊलीची जमीन ज्यावेळेस एका नराधमाने त्याच्या नावावर करून घेतली, शासनाला हातात धरून, त्यावेळेस शरद पवार 9 दिवस त्या ठिकाणी उपोषणाला त्या मातेसोबत होते. अरे पण जर एखाद्या सर्वसामान्याचा प्रश्न जर मार्गी लागत असेल आणि जर कुठला तरी मोठा एक व्यक्ती मध्ये येत असेल आणि एक सर्वसामान्य सरपंच लढतोय, हे जर तुमच्या डोळ्यात खुपत असेल, राजकारण तर भरपूर झालं, राजकारण्यांनी राजकारण करणं इथपर्यंत ठीक होतं, परंतु आता अधिकारी सुद्धा या राजकारणात उतरलेत असं वाटतंय.
कुठलाही दोष नाही, कुठलाही अतिक्रमण नाही. नगर अहिल्यानगर तालुक्याच्या बीडीओ असा कुठलाही पुरावा नाही का ज्यांच्या शरद पवार यांचं अतिक्रमण आहे. परंतु केवळ आणि केवळ सर्वसामान्याला मदत करणारा, त्यांच्यासाठी धावून जाणारा माणूस, याच्यावरती त्यांनी अपात्रची, सरपंच अपात्रतेची कारवाई केली. याच्यावर थांबली नाही. मागच्या 3-4 दिवसापूर्वी ह्याच लोकांनी राजकारण्यांना हाताशी धरून ह्या अधिकाऱ्यांनी शरद पवार यांच्यावर जिल्हा बंदीची सुद्धा कारवाई केली. त्यांनी काही खून केलेत, मर्डर केलेत का दरोडे टाकलेत? एकच गुन्हा आहे त्या माणसाचा की तो सर्वसामान्यांच्या हाकेला रात्रंदिवस त्यांनी वाहून घेतलेलं आहे. मी पुन्हा एकदा प्रशासनाला सांगतोय का तुम्ही या गोष्टीमध्ये राजकारण करू नका. महाविकास आघाडी आणि शरद पवार साहेब हे खंबीरपणाने शरद भाऊंच्या सोबत येतं आणि जोपर्यंत त्यांना न्याय मिळणार नाही तोपर्यंत आम्ही या प्रशासनाला अजिबात सोडणार नाही.